नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज बघूया आपण की हे जे विहिरीला कडं टाकलेलं आहे, ह्या बांधकामाला पाणी घालण्यासाठी या ठिकाणी काय जुगाड केलेलं आहे. कसं होतं की आपण ह्या बांधकामाला पाणी घातल्यानंतर ते उभं लगेच पाठीमागं आपण पुढं पाठी पाणी घालत जातो आणि पाठीमागं लगेच सुकत जातं. तर या ठिकाणी काय जुगाड केलं बघू शकता. तर विहिरीमध्ये कड्याबरोबर पाणी घेतलेलं आहे किंवा बुडाला जरी असलं तरी चालतं आणि याच्यामध्येच मोटर टाकली आणि याच्यामध्येच नवजर लावलेली आहेत. तर या जवळपास हे दहा अकरा नवजर आहेत, तर पूर्णपणे कडं भिजून निघत आहे, बघू शकता. आणि याच्यामुळं काय होतं की कड्याला आरवार पाणी जातं आणि याची क्वालिटी मजबूत होतं. जर असं आपण नळीद्वारे किंवा पाईपानं जर पाणी द्यायला लागलं तर पाठीमागं लगेच सुकायला जातं. किती जरी पाणी दिलं तर लगेच सुकायला चालू होतं ते. त्यामुळं हे एकदम नंबर एक जुगाड आहे. जर ज्या ज्या व्यक्तींनी नवीन बांधकाम केले त्यांनी अवश्य ट्राय करू शकता. आणि जे आतमध्ये जे नवजर ठेवण्यासाठी आहे तर यांनी ह्याकडंच त्याकडला काय पाठीमध्ये एक मोठा अँगल टाकलेला आहे. जसं आपल्या लाईटचा पोल असतो ना, त्या प्रकारचा पोल टाकल्याने त्याच्यावरती हे नवजर उभा केलेले आहे. अतिशय सुंदर जुगाड आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.